नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. घरामध्ये सणवार किंवा कोणताही नैवेद्य बनवायचा असेल तर शेवयाची खीर रेसिपी हमखास बनवली जाते. घरामध्ये पुरी असो किंवा चपाती, परंतु खिरीची रेसिपी हमखास त्याबरोबर येतेच. अतिशय झटपट साध्या सोप्या पद्धतीने पाच मिनिटात तयार होणारी ही अप्रतिम चवीची खीर रेसिपी आपण येथे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम एक वाटीच्या प्रमाणात येथे शेवया काढून घेतलेल्या आहेत. ह्या बारीक करून तोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असा भुगा करायचा, म्हणजे त्या छान अशा परतल्या जातात. अगदी भुगा न करता मध्यम आकारामध्ये करून घ्या. तर या पद्धतीने बारीक करून घेतली. एक वाटी साखर येथे आपण काढून घेतली, एक ग्लासभर दूध येथे आपण काढून घेतलं आणि काही प्रमाणात सुकामेवा आवडीनुसार बदाम, काजू आणि मनुके तेही काळे येथे काढून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि या तुपामध्येच आपल्याला खरपूस आणि लालसर होईपर्यंत भाजून किंवा परतून घ्यायचे आहेत. तर या शेवया ऑलरेडी लालसर कलरच्या आहेत, म्हणजे या परतल्यानंतर पिवळसर अशा दिसतात आणि छान असा खमंग वास या शेवयाचा परतल्यानंतर येतो. तर अगदी मध्यम आचेवर किंवा बारीक गॅसवर ह्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. सुंदर असा कलर याचा हळूहळू बदलत जातो. तर हे पहा, जसा जसा याचा कलर बदलत जातो तशा तशा ह्या पिवळसर व्हायला सुरुवात होते. शेवयाची खीर म्हटली की घरामध्ये लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांच्याच आवडतीची असते आणि अगदी पाच मिनिटात झटपट तयार होणारी ही खीर रेसिपी आहे. शिवाय अतिशय पौष्टिक अशी आहे. मुलं तर हमखास आवडीने खातात आणि नैवेद्यासाठी सुद्धा ही घरामध्ये छान अशी तयार केली जाते. तर येथे आपल्या शेवया छान अशा परतून खरपूस वयात यायला सुरुवात झाली. आता यानंतर यामध्ये आपण घेतलेला एक ग्लासभर दूध घालून घेतलं. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. सर्व शेवया आपण तुपामध्ये परतून घेतल्या आहेत. त्यानंतर घेतलेली एक वाटी साखर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर येथे आपण साखर आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो. वरून अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलं म्हणजे अतिशय घट्टसर ही आपल्याला शेवयाची खीर बनवायची नाही, अगदी मध्यम बनवायची आहे. आता गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून पाहायची. जर दूध किंवा पाण्याची गरज लागली तर आपण यामध्ये घालू शकतो. साखर आपण यामध्ये कमी घातली कारण की अतिशय गोड झाली तर ही kheer चवीला छान अशी लागत नाही. तर आता येथे घेतलेला सुकामेवा आपण घालून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा यामध्ये कमी किंवा जास्त करू शकता. अजून दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान अशी मध्यम गॅसवर ही शिजवून घ्यायची आहे. थोडासा घट्टसरपणा किंवा साईसारखा थर हिच्यावर जमा व्हायला सुरुवात झाली की आपल्याला गॅस येथे बंद करायचा आहे. तर हे पहा, छान असा साईसारखा थर यावर जमा व्हायला लागला म्हणजे आपली kheer येथे छान अशी तयार झालेली आहे. गरमागरम ही kheer आपण घरामध्ये सगळ्यांसाठी सर्व करू शकतो, म्हणून ही kheer गरमागरमच सगळ्यात सुंदर अशी चव देते. थोडीशी थंड झाली की हिची चव अगदी वेगळी अशी लागते, म्हणून kheer थोडीशी थंड झाली की गरमागरम बाउलमध्ये भरून सगळ्यांना सर्व करायचे आहे. तर आता येथे सर्वप्रथम देवासाठी प्रसाद म्हणून ही kheer आपण सर्व करणार आहोत. अतिशय सुंदर अशा चवीची ही kheer येथे आपण झटपट अशा पद्धतीने तयार केलेली आहे. पुरी आणि चपातीबरोबर ही तुम्ही अतिशय गरमागरम अशी सर्व करू शकता किंवा तशी सुद्धा आपण खाल्ली तर अतिशय सुंदर अशी लागते. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.